नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. वरंधघाट 31 ऑगस्टपर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद, रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केली अधिसूचना. पंढरपूर भोर महाड राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी दिनांक 29 जून 2024 रोजी झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे दरड कोसळून रस्ता खचला गेला असून त्यामुळे या ठिकाणी रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत अरुंद व धोकादायक झाला आहे. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने दरड कोसळणे, झाडे पडणे, रस्ता खचणे, माती वाहून जाणे अशा स्वरूपाच्या घटना घडल्याने जीवित व वित्तहानी होण्याची घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. सद्यस्थितीत महाड तालुक्यामध्ये पावसाच्या परिस्थितीनुसार या भागातील डोंगर रांगांमधून वाहणाऱ्या पाण्यासोबतच दरड, डोंगरावरील झाडे महामार्गावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून वरंध घाटातून प्रवास करणाऱ्या व्यक्तींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सदरचा महाड हद्दीमधील राष्ट्रीय महामार्ग हा घाटाचा भाग कोणतीही दुर्घटना टाळण्याच्या दृष्टीने 31 ऑगस्ट 2024 या सदर कालावधीकरिता रायगड जिल्हा हद्दीमधील वाहतूक सर्व प्रकारच्या वाहतुकीकरता बंद करण्याबाबत कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग विभाग पेण आणि पोलीस अधीक्षक रायगड यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाधिकारी यांनी जारी केलेली अधिसूचना ही मान्य करून या सूचनांचे पालन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे.
आता आपण महाड पंढरपूर नॅशनल हायवेवरती आहोत आणि हा नॅशनल हायवे 31 ऑगस्टपर्यंत बंद करण्याचे आदेश रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. तुम्ही माझ्या वरच्या साईडला पाहू शकता, हा मोठा डोंगर आहे आणि ह्या डोंगरामधून हा नॅशनल हायवे हा गेलेला आहे आणि ह्या डोंगराच्या वरच्या साईडहून येणारे मोठमोठे दगड आणि या दगडांमुळे रस्ता मोठ्या प्रमाणामध्ये तुटत आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की अशा प्रकारे हा रस्ता तुटलेला आहे आणि ह्या तुटलेल्या रस्त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होऊ शकतो आणि सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, पुण्याचे जिल्हाधिकारी असतील, रायगडचे जिल्हाधिकारी असतील, यांनी हा रस्ता पूर्णतः बंद करण्याचे 31 ऑगस्टपर्यंत आदेश दिलेले आहेत. स्वराज लाईव्हसाठी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.